तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता जर आता तुमच्या खात्यात जमा झाला असेल आणि तुम्हाला पंधराशे रुपये या टप्प्यामध्ये आले असेल आणि तुम्ही जर आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची वाट पाहतात, जे काही सोमवार तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर तुम्हाला खूप जास्त महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यासाठी आता खूप जास्त एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जरीही तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला असेल, बघा भरपूर बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही आणि त्या बहिणी जे आहेत ते रोज वाट पाहतात की आता तरी काही अपडेट येईल, आता तरी आमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल, पण चार ते पाच दिवस झाले वितरण बंद आहे. पण ज्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे त्या बहिणी निवांत आहे, शांत आहे. त्यांना असं वाटत आहे की आपल्याला जुलै महिन्याचा हप्तासुद्धा ऑगस्ट महिन्याच्या स्टार्टिंगला किंवा जुलै महिन्याच्या एंडिंगला मिळेल. पण बघा, तुम्हाला गप्प बसायचं नाही, तुम्हाला शांत बसायचं नाही, तुम्हाला सुद्धा जे काही महत्त्वाचे काम आहे ते अधूनमधून चेक करत राहायचे आहे. बघा, महत्त्वाची बातमी आहे, जूनचा हप्ता जरी आला असेल तरी जुलै महिन्याचा हप्ता मिळणार नाही. ज्याप्रमाणे लाखो बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नाही, त्या अजूनही वाट पाहत आहे. बघा, तुम्हाला जून महिन्याचे पैसे आले याचा अर्थ काय, तर अर्ज तुमचा अप्रूव्हच आहे. पण बघा, मोठ्या पडताळणीमध्ये समोर आलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी सुरू आहे आणि जरी जून महिन्याचा हप्ता आला असेल आणि जर आता जुलै महिन्यामध्ये जर तुमच्या अर्जावर पडताळणी झाली असेल आणि तुमचा अर्ज जर शासनाने रिजेक्ट केला असेल तर तुम्हाला जुलै महिन्याचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला डी बी टी सुद्धा चेक करून घ्यायची आहे. जून महिन्याचा हप्ता आला याचा अर्थ काय, तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता येईलच याची गॅरंटी नाही. बघा, भरपूर बहिणींना अकरा महिन्याचे पैसे मिळाले होते, पण अचानक त्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही. लाखो बहिणी जे आहे ते वाट पाहत आहे. तुम्हाला जरी वाटत असेल की आम्हाला जून महिन्याचा हप्ता आला तर जुलै महिन्याचा हप्ता शंभर टक्के आम्हाला येणारच, असा विचार करणे तुमच्या मनातील खूप मोठी चुकी आहे. तुम्हाला निवांत बसायचे नाही. आणि जर ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै महिन्याचं वितरण सुरू झालं आणि तुम्हाला जर ते पंधराशे वितरण संपल्यानंतर सुद्धा आले नाही तर मग तुमच्यासमोर काहीच मार्ग राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला बघा सतत सतत तुमचा अर्ज चेक करत राहायचा आहे जोपर्यंत जुलै महिन्याचं वितरण सुरू होत नाही. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज चेक करायचा आहे, तुमचा अर्ज ॲक्टिव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे, तुम्हाला तुमची के वाय सी चेक करायची आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचं D B T Aadhaar seeding check करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा, भरपूर अशा काही बहिणी आहे की पात्र नसून सुद्धा पैसे आलेले आहे आणि भरपूर अशा बहिणी आहे की पात्र असून सुद्धा गरीब बहिणींना पैसे आलेले नाही. तर बघा, आता जर तुम्हाला पैसे आले नसेल, जून महिन्याचे जरी तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्हाला आता जुलै महिन्याच्या वितरणापर्यंत वाट पाहायची आहे. जुलै महिन्याच्या वितरणामध्ये तुमचं जे काही विषय आहे, तुमचा अर्ज रद्द झाला का, तुम्हाला यासमोर पैसे मिळणार का, जुलै महिन्याच्या वितरणामध्ये जर तुम्हाला तुमचे एकत्रित तीन हजार रुपये मिळाले नाही तर समजायचं की यापुढे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. जर अजूनपर्यंत तुम्ही पंचायत समिती किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये भेट दिली नसेल तर त्या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेच्या विभागाला नक्की भेट द्या आणि आपल्या अर्जाची स्थिती आणि पेमेंटची स्थिती माहीत करून घ्या. तर बघा, तेराव्या हप्त्यासाठी तुम्ही जर वाट पाहत असाल तर जे काही काम मी तुम्हाला करायला सांगितले ते सर्वात आधी तुम्हाला करायचे आहे, निवांत बसायचं नाही. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.